रिपब्लिकन पक्षाच्या ऐक्यासाठी दलित पॅंथर सारखी चळवळ थांबली होती. आता नव्याने कार्यकर्त्यांच्या मागणीनुसार अन्याय अत्याचाराच्या विरोधात महाबळेश्वर येथे ऑगस्टमध्ये बैठक बोलावणार असल्याची माहिती केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री यांनी कोल्हापुरात झालेल्या पत्रकार बैठकीत दिली. नामदार आठवले पुढे म्हणाले की गेली अनेक वर्ष दलित पॅंथर सारखी चळवळ उभारण्यासाठी मागणी होत आहे, त्यानुसार काही तज्ज्ञ जाणकार व्यक्तींची मते घेईल आणि रिपब्लिकन पक्षातील कार्यकर्त्यांची मते जाणून घेऊन पुढील निर्णय घेण्यात येईल असे नामदार आठवले यांनी सांगितले. पत्रकार बैठकीला राज्याध्यक्ष प्राध्यापक शहाजी कांबळे, जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे, उपाध्यक्ष दीपक भोसले, युवा अध्यक्ष अविनाश शिंदे, बाळासाहेब वाशीकर उपस्थित होते.
विषय आहे की दलित पॅंथर स्थापन व्हावी अशी एक अनेक लोकांची मागणी आहे, सूचना आहे. आम्हाला दलित पॅंथर ऑफ इंडिया हे संघटन जे होतं ते रिपब्लिकन पक्षाच्या ऐक्यासाठी आम्हाला बरखास्त करावं लागलं होतं. पण पॅन्थरची जी मुवमेंट होती ती मुवमेंट दलितांचं एक प्रोटेक्शन कवच होतं, प्रोटेक्शन देणारी एक फार मोठी एक फ्रंट होती आमची. पण रिपब्लिकन ऐक्यासाठी आम्हाला पॅन्थर बरखास्त करावी लागली होती. अशी पॅन्थरसारखी एक संघटना जी आहे, मिलिटंट संघटना जी आहे, अन्यायाचा प्रतिकार करणारी संघटना आहे, अन्याय कुणावर न करणारी पण अन्याय झाला तर अन्यायाचा प्रतिकार करणारी संघटना उभी राहावी अशी एक अनेकांची इच्छा आहे. आणि त्यासाठी लवकरच एक महाबळेश्वरमध्ये एखादी बैठक आम्ही ऑगस्टमध्ये वगैरे मी ठेवणार आहोत आणि त्या ठिकाणी विचारवंतांच्या बरोबर दलित पॅंथरची स्थापना करायची की नाही या संबंधामध्ये चर्चा, त्यानंतर रिपब्लिकन पक्षाला कसं व्यापक बैठक द्यायची आणि रिपब्लिकन पक्षाने कोणते कार्यक्रम घेतले पाहिजे, सर्व समाजाला पक्षामध्ये आणण्यासाठी काय उपाय योजले पाहिजेत आणि पक्षाचा जाहीरनामा जो आहे हा जाहीरनामा हा त्या ठिकाणी तयार करण्याच्या संबंधामध्येही आम्ही चर्चा करणार आहोत. आणि पक्षाचा एक व्यापक जाहीरनामा जो आहे बाबासाहेब आंबेडकरांच्या खुल्या पत्रातला जसा जाहीरनामा होता, रिपब्लिकन पक्ष हा या देशातला सर्वात मोठा पक्ष व्हावा आणि काँग्रेसच्या विरोधामध्ये रिपब्लिकन पक्ष हा एकच पक्ष असावा अशी बाबासाहेबांची इच्छा होती. आणि बाबासाहेबांनी राम मनोहर लोहियांना एक पत्र लिहिलं होतं. बाबासाहेब आंबेडकर दोन वेळेला बावन्नच्या निवडणुकीमध्ये आणि चोपन्नच्या चोपन्नच्या निवडणुकीमध्ये हरले होते आणि त्यामुळं ऑल इंडिया शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या नावाने पार्टी चालवली तर निवडून येणं अशक्य आहे. त्यासाठी सर्व जाती धर्माच्या लोकांना पक्षात आणल्याशिवाय आपल्याला निवडून येता येणार नाही, निवडून आल्याशिवाय सत्ता मिळणार नाही, सत्ता मिळाल्याशिवाय गोरगरिबांचं डेव्हलपमेंट होणार नाही, भलं होणार नाही.
ही बा बाबासाहेबांची भूमिका होती आणि त्यामुळं रिपब्लिकन पक्षाला व्यापक बैठक देण्यासाठी या बैठकीमध्ये आम्ही चर्चा करणार आहोत. तर अशा पद्धतीनं बाकी महानगरपालिकेच्या निवडणुका, जिल्हा परिषदेच्या निवडणुका ज्या आहेत या मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेलं आहे की आम्ही महायुतीतून लढणार आहोत. काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती होऊ शकतात, परंतु महायुतीतून लढाव्यात अशा पद्धतीचा आमचा प्रयत्न आहे.